श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, कधी काय होतं, आपण कुंडीमध्ये झाडं तर लावलेली असतात, पण अचानक आपण न लावता न काही त्या झाडांच्या बिया टाकता देखील काही रोपं आपोआपच उगवतात. मग असं जर आपल्यासोबत घडत असेल तर आपल्याला बघा पैसा कधीच कमी पडणार नाही, त्या घरात लक्ष्मी सदैव राहते. मग अशी कोणती झाडे आहेत जी झाडे आपण आपल्या घरासमोर आपोआप उगवून आल्यावर ती घरात लक्ष्मीचा वास सदैव राहतो आणि घरात सकारात्मक वातावरण निर्माण होते, घरात सुख शांती समृद्धी राहते, घरातील आर्थिक परिस्थितीमध्ये सुधारणा होत जाते. मग आता ही कोणती झाडे आहेत की ती जर समजा आपोआप आपल्या दारामध्ये उगावली तर आपण हे संकेत समजून घ्यावेत. त्याचबद्दल आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. अशी काही झाडे आहेत की जे आपल्या आयुष्यावरती चांगला सकारात्मक प्रभाव टाकतात आणि आपल्या घराच्या आसपास जर ही झाडे आपोआप उगवून आली असतील तर तुमच्या घराची बरकत नक्कीच होणार आणि माता लक्ष्मी तुमच्यावर सदैव प्रसन्न राहणार. चला तर मग बघूयात ती कोणती झाडे आहेत. झाडांना वास्तुशास्त्रात फार महत्त्व आहे. अंगणात झाडे लावल्याने घरातील वातावरण तर शुद्ध होतच, पण त्याचबरोबर त्या झाडाकडे पाहून आपलं मन सुद्धा प्रसन्न होतं. झाडच आपल्या जीवनावरती खूप मोठा प्रभाव टाकत असतात. काही झाडे ही आपल्या आयुष्यावर शुभ प्रभाव टाकतात, अर्थात सकारात्मक प्रभाव टाकतात, तर काही झाडांचा आपल्या आयुष्यावरती नकारात्मक प्रभाव सुद्धा पडतो. पण बघा, आपण त्यातील सकारात्मक प्रभाव टाकणाऱ्या झाडांबद्दलच आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामध्ये सगळ्यात पहिलं झाड आहे ते म्हणजे अगदी प्रत्येकाच्या घरामध्ये हे झाड असतंच, ते म्हणजे तुळशीचं. तुळस ही आपल्या हिंदू धर्मात खूपच पवित्र मानली गेली आहे. प्रत्येकाने म्हणजे त्यांच्या घरी असायलाच हवी, त्यांच्या दारामध्ये तुळस ही असतेच. तुळशीला आध्यात्मिक आणि औषधी अशा दोन्ही दृष्ट्या महत्त्व आहे. आयुर्वेदातही तुळशीला स्थान आहे. तुळशीला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. श्रीहरी विष्णूंना तुळशीचं पान खूप प्रिय आहे हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. म्हणूनच तुळस जर तुमच्या दारात आपोआप उगवून आली असेल तर तुमच्या घरामध्ये धनसंपत्ती आणि आरोग्याची कमतरता कधीच जाणवणार नाही. तुळशीच तुमच्या घरामध्ये सकाळ म्हणजे एक वातावरण प्रसन्न करते. त्याचबरोबर आपल्या दारात जर तुळस आपोआप उगवून आली असेल तर समजून जावं की लवकरच तुमचे चांगले दिवस सुरू होणार आहेत. भगवान श्रीहरी विष्णूंना तुळस अतिशयच प्रिय आहे. तुळशीशिवाय भगवान श्रीहरी विष्णू कोणताच नैवेद्य स्वीकारतच नाही. श्रीहरी विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी तुळशीचं पान हे लागतंच. भगवान श्रीहरी विष्णू सांगतात की जो मनुष्य तुळशीची नित्यपूजा करतो त्यांच्यावर कधीही कोणतंही संकट येत नाही. जो नित्य नियमाने रोज तुळशीची पूजा करतो त्याचा सर्व आजारांपासून सुटका होते. तुळशीमध्ये सर्व प्रकारचे रोग दूर करण्याची शक्ती असते. रोज जर आपल्या दारात आपण तुळशीची पूजा केली तर त्यांची सर्व संकटे निघून जातील. वाईट नजर तसेच सर्व नकारात्मक शक्तीचा नाश होईल. तसेच बघा, आपल्या घरात सकारात्मक शक्तीचा देखील संचार होईल. तुळशीची नित्यपूजा केल्याने व्यक्तीला सुख समृद्धीची प्राप्ती होते. म्हणून घरात अन्य कोणतंही रोप असो किंवा नसो, मात्र तुळशीचं रोप हे असायलाच हवं. नसेल तर तुम्ही नक्कीच लवकरात लवकर तुमच्या घरी एक तुळशीचं रोपटं घेऊन या. आपल्याला शुभ संकेत देत असतं. घरात जर लक्ष्मी देवीचं आगमन होणार असेल, घरात सुख समृद्धी येणार असेल किंवा आपली चांगली वेळ येणार असेल तर आपल्याला तुळशीच्या रोपांद्वारे नक्कीच संकेत मिळतात. तुळशीचे रोप चांगले उगून आले असेल तर समजून जा की आपल्या घरामध्ये शुभ संकेत आता आपल्याला मिळाला आहेत. तुळशीच्या रोपाला पाणी देत असताना तुम्ही हे संकेत जाणून घेऊ शकतात. जर बघा तुमच्या घरात तुळशीच्या आजूबाजूला इतर लहान रोपही वाढू लागली असतील तर ते खूपच शुभ लक्षण मानलं जातं. अर्थात आपल्या आता बघा नक्कीच जीवनामध्ये चांगलेच बदल होणार आहेत आणि आपल्यासाठी उत्पन्नाचे अनेक स्रोत तयार होणार आहेत. ही नवनिर्मिती एक आगामी प्रगती दर्शवते. ही छोटे रोपे तुळशीची असतील तर अजून चांगलं. याचाच अर्थ लवकरच अनपेक्षितपणे आपल्याला धनलाभ होणार आहे. काही वेळा तुम्ही पाहिलं देखील असेल की तुळशीचं रोप अचानकच सुकतं. तुळशीची कितीही काळजी घेतली तरीही तुळशीचं रोप हे सुकतच जातं. तर हे संकेत आहेत की आपल्या घरात कोणत्या तरी नकारात्मक शक्तीचा वास आहे किंवा आपल्या घरावरती काहीतरी संकट चालू आहे. आता तुळशीचं रोप सुकलं की याचा अर्थ असा आहे की कोणत्याही कारणाने तुमचं समजा जास्त खर्च होणार आहे. म्हणजेच तुळशीचं रोप सुकू देऊ नका, त्याची काळजी घ्या. जर तुळशीचं रोप हिरवं झालं, त्याला बहर आला तर जाणून घ्या की तुमच्या वास्तूवर माता लक्ष्मीचा आशीर्वाद आहे. अशा वेळी तुम्ही तुळशीची अधिक म्हणजे योग्य प्रकारे काळजी घेणं खूप गरजेचं आहे. तुळशीला पाणी घालून, तुळशीला नमस्कार करून आपलं घर संसार सुखी राहावा यासाठी प्रार्थना केली पाहिजे. त्यामुळे आपल्या वास्तूची भरभराट होईल आणि तुमचं घर देखील सुख समृद्धीमध्ये राहील. तुळशीची हिरवी पाने आपोआपच गळून पडत असतील तर तुमच्या घरात क्लेश, वादविवाद आणि वाटणीसारख्या समस्या येऊ शकतात.
घरातील आपापसातील संबंध, पारिवारिक संबंध खराब होऊ शकतात. असं होत असल्यास या वादापासून, या क्लेशापासून तुम्हाला वाचायचं असेल तर रोज संध्याकाळी तुळशीजवळ एक तुपाचा दिवा नक्की लावा. तुळशीच्या शेजारी जर छोटे छोटे दुसरे रोप येत असतील तर याचा अर्थ असाही होतो की तुमच्या घरात खूप आनंद येणार आहे, तुमचा व्यापार वाढणार आहे, तुम्हाला धनलाभही होऊ शकतो. तसेच तुळशीच्या रोपावर छोटंसं फुलपाखरू येऊन बसलं असेल तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला लवकरच धनलाभ होणार आहे किंवा तुमची कोणती तरी मोठी इच्छा नक्कीच पूर्ण होणार आहे. त्या घरात आनंद, ऐश्वर दिसून येतो. जर तुळस वाळलेली दिसते त्या घरामध्ये आर्थिक तंगी आणि मतभेद होऊ शकतात. घरावर अनेक प्रकारची संकटही येत राहतात. त्यामुळे पूर्वीची लोक ही अंगणातल्या तुळशीवरून घरातलं वातावरण कसं असेल याचा अंदाज बांधायची आणि ते खरंच अगदी योग्य आहे आणि खरोखरच आहे. त्यानंतर आहे बेलाचं झाड. ज्यांच्या दारामध्ये बेलाचं झाड असतं त्या व्यक्तीसुद्धा खूपच सुखी आणि समाधानी जीवन जगतात. बेलाचं झाड हे खूप शुभ संकेत देत असतं. ज्या दारामध्ये बेलाचं झाड असतं त्या घरामध्ये सुख समृद्धी कायम राहते. हेच बेलाचं झाड जर तुमच्या दारात आपोआप उगवलं तर मग तुम्हाला शुभ संकेत मिळणारच, कारण महादेवाच्या कृपेमुळे आपल्या घरात कोणत्याही प्रकारची वाईट शक्ती प्रवेश करू शकत नाही. त्याचबरोबर बेलाचं झाड हे राहू केतूच्या दुःख प्रभावापासून सुद्धा आपलं संरक्षण करतात. आता त्यानंतरचं झाड आहे ते म्हणजे मंदार वृक्ष. मंदार वृक्ष म्हणजेच रुईचं झाड. रुईचं वृक्ष हे आपल्यासाठी शुभ संकेत देत असतं. रुईच्या वृक्षाची फुलं ही महादेवांना, गणपती बाप्पांना तसेच हनुमंतांनाही प्रिय असतात. या वृक्षाच्या आपल्या जीवनामध्ये येणारं कष्ट किंवा बाधांचे निवारण करण्याची शक्ती असते. ज्यांच्या घराबाहेर हे वृक्ष असतात, अर्थात रुईचं झाड आलं असेल किंवा आपोआप उगवलं असेल तर हे अत्यंत शुभ गोष्ट आहे. त्यांना कशाचीही कमतरता कधीच भासणार नाही. ज्या व्यक्तीच्या कुंडलीत एखादा दोष असेल तर त्या दोषाचे निवारण करण्यासाठी देखील तुमच्या आयुष्यात तुळशीचं रोप तुम्हाला उपयोगी येईल. कारण जर वारंवार दृष्ट लागत असेल तर अशा व्यक्तींना रुईच्या पानाची माळ करून गळ्यात घातली जाते, त्यामुळे संपूर्ण दोष नाहीसे देखील होतात. त्यामुळे रुईचं वृक्ष हे जीवनात खूपच चांगलं प्रभाव पाडत असतं. आता बघा, त्यानंतरचं झाड आहे ते म्हणजे लिंबूचं झाड. जर आपल्या आसपास पसरलेल्या सर्व नकारात्मक ऊर्जा आणि वायुशक्तींना दूर करायचं असेल तर लिंबाचं झाड खूप उपयुक्त असतं. जर घरात लिंबाचं झाड असेल तर आपल्या घरावर कोणाचीही वाईट दृष्टी पडत नाही. तसेच आपल्या घरातील वातावरण देखील शुद्ध आणि पवित्र राहतं.
आता बघा, आपण हे झाडं तर जाणूनच घेतलेत, पण बघा केळीचं झाड देखील खूप महत्त्वाचं आहे. केळी आपल्या घरासाठी शुभ असतात. केळीचं झाड आपल्या घरात सुख समृद्धी घेऊन येतं. तसेच केळीच्या झाडामध्ये श्रीहरी विष्णूंचं वास्तव्य असतं आणि म्हणून ज्यांच्या घराच्या आसपास केळीचं झाड असतं त्यांच्या घरामध्ये माता लक्ष्मीचं वास्तव्य असतं. तसेच त्या घरात सुख समृद्धी कायम राहते. पुढचं झाड म्हणजे नारळाचं झाड. कोणत्याही शुभ कार्यात नारळाचा वापर आवर्जून केला जातो. नारळाला खूपच शुभ आणि पवित्र मानलं जातं. ज्या घराच्या अंगणात किंवा आसपास नारळाचं झाड असतं अशा घरामध्ये सुख समृद्धी आणि वैभव कायम राहतो. तसेच त्या घरातील व्यक्तींना समाजामध्ये मान सन्मान देखील मिळतो. तर बघा, आपण हे झाडांच्याबद्दल जाणून घेतलेलं आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.